तर सर्वांना काही गोष्टी माहीत नसतील तर त्या गोष्टी म्हणलं चला सांगाव्यात. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माहीत आहे, पहिला ब्लॉग तुम्ही बघितला असेल की वडिलांसंग मी बोलत नाही आणि प्रियंका पण बोलत नाही, कारण प्रियंकालाच काहीतरी म्हणलं होतं, पोरगी घेऊन जात होतं इथून, त्यासाठी त्यांची किरकिर झाली आणि बड्डेला गेल्यावर सुद्धा प्रियंकाला काहीतरी म्हणलं होतं. तर तेव्हा तेव्हापासून आपण बोलत नाही. आणि तेव्हा मी ब्लॉगसुद्धा टाकला होता की वडिलांचा विषय मी सोडून दिलेला आहे आणि तेव्हापासून बोलत नाही. तर काल प्रियंकाचा कॉल आला होता, म्हणली एकदा मला माफ करा, पुन्हा पाहिजे ती शूटिंग मी तुमच्या संग करेल, पुन्हा नाही मी अशी हट्टीपणा करणार, मला नाही तर राहायचं, मला नाही करमत, मला तुमच्याकडे यायचं आहे. रडत होती. तिला मग मी समजून सांगितलं, म्हणलं तुला मी सांगून सांगून सांगितलं होतं काय, नवरा बायकोला सांगणार नाही म्हणल्यावर काय, नवऱ्याला बायकोने साथ द्यायची नाही आणि बायकोला नवऱ्याने साथ द्यायची नाही म्हणल्यावर कोण देणार, बाहेरचे शेजारी देणार आहे का? तुला सांगून सांगितलं होतं मी काय की फक्त तुला असं म्हणलं का गुडघ्यावर चल का डोक्यावर चल म्हणलं होतं का फॅनला धरून काय गोल गोल फिर म्हणलं होतं? नॉर्मली फक्त सांगितलं होतं की बाबा ह्या ठिकाणाने हितवर हे दिवाणचं अंतर किती काय, एवढंच अंतर फक्त पायावर चालायचं, पायावर नाही पहिल्यांदा गुडघ्यावर चल म्हणलं, परत पायावर चल म्हणलं, चलत नाही राव. <laughs> मग हिला तर तुम्हाला सांगतो मी दोन हातावर चालायला सांगितलं, मुडक्यावर चालायला सांगितलं, हे काय करेन? मला पण तेवढं नॉलेज आहे की कितपत त्रास द्यायचा आणि कितपत काय करून घ्यायचं, ज्या गोष्टी येतात तीच करून घेतोय ना. आपल्याला जेवढं होतंय तेवढंच मला कळतंय आता की दोन पायावर चलू शकते, खणखण येतंय, हसते खेळते, म्हणून चल म्हणलं. किती रगेलपणा केला, हट्टीपणा, मग कुठल्याही पुरुषाला राग येणारच. किरकोळ गोष्टीला तर एवढा हट्टीपणा करत असले काय उपयोग आहे असल्या बायकोचा? आ म्हणजे हट्टीपणा करून स्वतःचं अस्तित्व साबित करते का? का मी वेड आहे का, हलक्यात घेते का? अशा काय गोष्टी असते त्या ती मनाला कसं आहे, सर्वांचा स्वभाव सारखं नसत्याचं, कोणाचं किटकी असतात, कोणाचं रागीट असतात, कोणाचं मनमोकळं असतात. माझ्याकडे समध्या स्वभावाचा माणूस आहे मी, माया पण करतो, राग पण तेवढाच आहे, समजून पण तेवढंच घेतो, पण त्याला पण काहीतरी लिमिट असते कुठंतरी. बरं आता काय करणार मी इथून पुढं, तर ते म्हणलं तुम्हाला सांगावं. तर वडील काल तिथं गेलतं, म्हणजे वडील पहिलं गावाकडे गेलतं, तुम्हाला माहिती आहे. येता येता काल ताई पैसे थांबले जनतेत. ते वेळेला प्रियंका म्हणली मला मामांबरोबर जायचं आहे. अरे बाई तू बोलत नाही, तुझ्यामुळं मी वाईट झालोय बापाला, आणि तू गाडीवर बसून ये. मग ताईने मला कॉल केला, म्हणले नकोय बाया तू जायची बसून, बावडे मला बोलन. ताईने मला कॉल केला, बावड्या, प्रियंका म्हणते आपा बरोबर यायचंय. म्हणलं लावू नको. अरे पण काय होतंय, लाव की परत तुम्ही रविवारी शूटिंगला येणारच आहे इकडं, लावू नको म्हणलं. काय माहिती आहे का, जरा 15-20 दिवस राहू दे म्हणलं. आणि तुला कटाळा आला असला तर म्हणलं तिच्या भावाला बोलून घे आणि तिकडं लावू. पहिली गोष्ट तर तुझ्यापाशी मी सोडलीच नव्हती, तूच म्हणली हिथं थांबा, हिथं राहावा, काय असं हिथं मिटवा, नका जाऊ, म्हणून तुझ्या पैसे सोडलं मी. फक्त पोर एक रात्रीसाठी तुझ्या पैसे सोडणार होतो, पण तो तिला ठेवून घेतला, असू दे. पण मला पण वाटलं चल तुझा भैमुख पण काढायचा आहे, होऊ दे, एक बैल झोपू दे, काय अडचण नाही, तेवढा तुला हातभार. तू आता पाट्याने शेंगा फिंगा खाय, एवढं ज्वारी बाजरी देते म्हणल्यावर थोडं कष्ट पण नको का, जरा तिला रानात घाल, भैमुख उपटायला लाव, अर्धा एकर तोडायला लाव शेंगा, मग कसं असतंय काय तिला कळन जरा. नशीब तायपाशी राहून तरी तिला काय गोष्टी रमून जात्या. सुट्टी आहे, दाजी आहे, तिची ओळखी जागा आहे, तिला तिच्या घरी सोडली असते ना मग तिला कळलं असतं तिथलं काय करावं. बरं तिच्या भावाचा काल कॉल आलता, मी कामात होतो, रिसिव्ह काय केलं नाही, एडिटिंग चालू होतं माझं. बघत असते, बघते सारे बघते, तिची बहीण भाव, तिची आईसुद्धा बघते पुण्याहून, तिकडं कुठं आहे ती आळंदीत. पण कोणालाही काही काळजी नाही. शेवटी कसं असतं माहिती आहे मित्रांनो, नवरा जी बोलन ते योग्य निर्णय असतात लास्टचा, ध्यानात ठेवा. म्हणजे आता बघा कोण आणून सोडू शकतंय का काय, जे त्याला बायकोला सण करा, म्हणून कोणाचं बाकीचंच ऐकायचं नाही. नवरा जी बोलतोय ते ऐकायचं. नवरा ही सोन्याप्रमाणे आपल्याला जीव लावतो, एवढं प्रेम करतो, काय कमी पडून देत नाही, आईबापाची आठवण येऊन देत नाही. मग काय एवढा तुझ्यात आपल्यात हट्टीपणा एवढा कशामुळं? काय काय सर्किट असते ती कोणाला खरं पण वाटणार, एवढ्याशा कारणामुळं सोडचिट्टी घ्या बसल्यात. नाही सांभाळायची म्हणल्यावर कोण काय करू शकते, नांदायचंच नाही म्हणल्यावर. जरी नेट्या नांदा लावलं तरी कोण 24 तास राखून बसलं कोणाला, सुख आहे का त्या संसारात? म्हणून नेहमी माणसांनी प्रेमाने मन जिंकावं, ऐकावं, मला कळतं. आणि मी म्हणजे तुम्हाला सांगतो लास्ट स्टेपला जातो म्हणजे माझ्यात तेवढे शक्ती, माझ्यात तेवढं सहनशक्ती आहे. आता बघा एखादा सहज म्हणे तुझं मर्डर करेन, एक जण म्हणे तुला सोडून देईन, एक जण म्हणे तुला पाय मोडेन. अरे पण पुढली प्रोसेस बघ की पाय मोडल्यानंतर हाफ मर्डर होतो 307, तर तू 6 महिने आतमध्ये बसायची तयारी आहे का? तर मी बसू शकतो 6 महिने, त्या हिशोबानेच आपण पण गुन्हा पुढलं करत असतो. 1 वर्ष नाही बसू शकत म्हणून फुल मर्डर करू शकत नाही. म्हणजे अशा गोष्टी काय त्यातलं उदाहरण सांगितलं आहे, नाही तर माणसानं जा का चालला कोणाचं मर्डर कराय. म्हणजे आपल्याला जर आता बघा बायकोला सोडलं तर तू सोमा राहू शकतो का घरी? हो मी राहू शकतो.
चपात्या येतात, भाकरी येतात, कालवण येतं, भाजी येते, काय तुम्ही म्हणचान ती येतं. जी बायला येत नाही तेवढं येतं. खोटं वाटलं तर आईला आमच्या पांडूला मेसेज टाकून विचारा. आका दिवाळीचा स्वयंपाक ना बासुंदीपासून मटणापर्यंत समजा बनवतो. मग कुठल्या बाबतीत कमी नाही. सकाळी ओमला तुम्हाला सांगतो, आंघोळ घातली, तेल लावलं, त्याला पावडर, कपडे बदलले, कपडे धुतोय मस्त बाई, त्याला काय येतं वा, झाडून काढलं, त्याचं काय येतं. मला जगायचं आहे इथं, लाजून फिजून जमत नसते. मी खंबीर आहे किती पण दिवस राहायला, म्हणजे माझ्या तेवढी ताकद आहे तेवढं मी करतो. आता मी सोडलं म्हणजे कसा राहचेन, तेवढं माझ्यात आहे, त्याप्रमाणे मी 6 महिने वाट बघत नाही तर दुसरं कळलं का. म्हणजे ह्या स्टेपपर्यंत पण आपण जाऊ शकतो असं आहे मी. मग काय गोष्टी चुकते त्या, काय करायचं काय नाही हे कळलं पाहिजे त्याला. आता आई मला काल खवळली, आई म्हणली जा घेऊन ये, मेजरचा कॉल आलता, काय लावलंय म्हणला तू, जा तिला घेऊन ये. बघू म्हणलं, तिच्या भावाला कॉल करायचा आहे, भावाला बोलून घ्यायचं. तिला काल म्हणलं 15 मिनटं बोललो, सविस्तर समजून सांगितलं, तुझ्या भावाला बोलून घे, त्या कानावर घालू दे मला थोडं. हट्टीपणा करते आणि तुम्ही माणसाने एवढ्या चुकीमुळं तुम्ही सोडलं एवढंसं किरकोळ, तसं नाही. ह्याच्या अगोदरचं 4-5 गड भरलं होतं म्हणून हे डेरा फुटला, मला कारणच पाहिजे होतं. थोडं तिला कळू द्या, नवऱ्यापासून लांब राहणं म्हणजे प्रेम म्हणजे काय असतंय, हाल काय असतात, कोण कोणाला विचारतं का. नवरा नाही तर आपल्याला झिरो किंमत आहे मित्रांनो, झिरो. माहीत आहे काय स्त्रिया जगत्या त्या तशा. पुरुष काय दगड दोंडा असतंय, उचलला फुटत नाही काय नाही, दुसरं करू शकतं. बायांचं काय काचाचं भांड असतंय, तडा असतं, फुटतंय. म्हणून आपण ज्या त्याप्रमाणे इज्जतीत राहिले पाहिजेत. आपल्या सोन्यासारखं एवढं समज भेटलंय तर त्याचा वापर करून घेतला पाहिजे, तसं राहिलं पाहिजे, माझं रण केलं नाही पाहिजेत. तुम्हाला सुद्धा राग आला होता तो व्हिडिओ बघून, किती हट्टीपणा करते मित्रांनो. नवऱ्या म्हणतो हिथनं हिथंच चल, चारच पाऊल माझ्यासाठी चलू शकत नाही, मला नाही येत, मी नसते चलत. राग येणार. आम्ही काय सुळाव लावत नव्हतो, तेवढं कळतं मला. पण असं करते हट्टपणा म्हणून मला राग आला. म्हणून जरा थोडं काय असतंय काय नाही, हा चार हात उचलून मारण्यापेक्षा रागाय भारत मोलला हात पाय उगं कशाला आपले तिकडे राम राम. तू पण इथं चार भीती गुदमरून गेलती, तुला पण फिरायचं होतं. जर 4-5 दिवस मन मोकळे राहा नवऱ्यातनं, मला पण राहू दे जरा थोडं बरं वाटतंय, जरा सुटसुटीत जीवन वाटतंय बा, काय वाटत नाही. वाटतंय की आईला लहानपण बालपण असल्यावरच वाटतंय. खातोय पितोय, तिकडं जातोय इकडं जातोय फिरतोय, हे काय किरकिर, ही आणा ती आणा ती करा, काय नाही. आयतं जायचं घरी, तुम्हाला सांगतो खाल्ल्या घरी आई जेव्हा वाढते काय बालपण असल्यानं वाटायला लागले, असंच बरं आहे बाबा. तर ही लय ताप झाला आहे मला.
तर आता विषय झाला काय, राधू जाते शाळेत, मस्तपैकी येते, त्याला काय पैसे पाणी आहेत, काय टेन्शन नाही मला. वाटलं तर मग जातोय, काल बिर्याणी घेऊन आलो, हॉटेलला जातोय, काय पण खातोय, असं काय नाही. पण कसं आहे, समजा आपल्या लेकराकडे बघून काय गोष्टी समजून घेतोय, जेवढा तिडपाट याड आहे तेवढा समजूतदार आहे डबल मी पण. तर असं नाही त्रास द्यायला पाहिजेत. तर राधूकड बघून, ओमकड बघून, दुर्गा मावकड बघून आता त्या लेकराला काय कळतं, तिला खायला पोटाला असलं खेळायला असलं बास झालं दुर्गाला. म्हणून तिथं काय तिला काय कुठं वनवासात सोडून दिलं नाही जंगलात. बहिणीपाशी मस्तपैकी घरदार खाणं पिणं, दाजे ताये स्वीटी मस्तपैकी आणि राहते ती. राहू दे ना, 4 दिवस फिरायला गेले असं समजून राहा. रडू नको, पडू नको, तसलं कॉल काय करू नको. जरा मला सुटसुटीत 4 दिवस सुटका बायकोतनं भेटले, राहू दे मला, खाऊन पिऊन झोपू दे. नाही ओम, तू का तू मम्मीची आठवण येते का तुला? आ इथं सांग, येते? दुर्गा मावकडे जायचं? हा नको आणाय तिला, कशाला आणायचं?
जायचं.
मी कशामुळे सोडून दिले रे?
मम्मी ती गेम नाही घेता.
बघ, मम्मी गेम नाही घेता. कुणी घेतला नाही?
मम्मी.
मम्मीने ऍक्टिंग केली नाही. हा, मग मी काय केलं रे?
तुम्ही सोडून दिला मम्मी जिंकल्या.
कुठून गेलो आपण?
तिकडून असा.
तू होता, तू कुठं बसला होता तवा?
पुढं.
गाडीवर. आणि तुला माघारी कुठनं कुठनं आणलं म्या?
तिथून असा.
आत्यापासून. तुला थंड वाजायचं, तुला कुठं बसवलं म्या मग?
माग.
माग. आणि परत त्याला पुढं कसं बसवलं होतं? कसं कसं इथं करून दाखव, कसं इकडं तोंड करून ना. हा, मग तुला तिथं आत्यापाशी जा म्हणलं होतं, तू का नाही थांबला? तर हे ओम आहे, बघितलं का? हे लय फोकसला नसतो या, लय शांत माणूस आहे ते. किडकिडा पण तेवढाच आहे, शांत पण आहे. असतंय मायापाशीच फिरतो इकडं, ते मायापाशी झोपतो, आजीपाशी झोपतो. त्याला खाया दिलं ना काय नाही, ती मागं ती देतो मी खाया. काल मला मला पप्पा बिर्याणी खायची, एक घेतली, मला किशाला पण एक घ्या, कृष्णाला अजून एक घेतली. येतो मी इकडं निघालो माया मागे येतो, तिकडं चालू माझ्याच मागे येतो. कृष्णाने हाणलं की वर रडत येतो, पप्पा मला कृष्णाने हाणलं. बसतो मायापाशीच, दीदी संग खेळतो. तर चला, तर म्हणलं तुम्हाला सांगाव की ह्या गोष्टी त्या. तर माझी इच्छा अशी की तिच्या भावाला बोलून घ्यावं, जरा चार शब्द कानावर घालावं. आता लई वळले रडली पडली, बघू आता काय आहे ते. आणि माझ्या चॅनेलचं मेन काय झालं आहे त्यासाठी एक दुपारनं मी ब्लॉग तुम्हाला टाकतो. आणि मी चालू आता खाल्ल्या घरी, तिथं गेल्यानंतर आईचं मनोगत काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला बाय.